Balasaheb Waghmode, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. जे पाहिलं तेच दाखवणार या प्रखर ध्येयाने चालू घडामोडीचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन.
सर्व साप्ताहिकांचे संपादक यांनी उपस्थिती दर्शवली. प्रामुख्याने झेंडावंदन हिंदू एकतेचे नारायणराव कदम, रामसिंग बावरी, डॉक्टर भिडे, मुस्लिम समाजाचे धर्मगुरू, ख्रिश्चन समाजाचे फादर असा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी दीपक ढवळे, विजय पोद्दार, नाना शिंदे, बाळासाहेब वाघमोडे, अरुण मोडक व अय्यंगर बेकरीचे मालक बसवराज अय्यंगर उपस्थित होते.
हो घ्या.
सन्मान्य सदस्य, आज स्वातंत्र्य दिनाच्या सुवर्ण प्रसंगी आपण इथे जमला. सर्वांनी एकमुखाने बाबत आदर्श एक जर काय हे असेल तर एकता ही महत्त्वाची आहे आणि एकता असेल तर कुठलंही राष्ट्र मागं राहत नाही. आणि भारताला तर भविष्य तर अतिउत्तमच आहे, पण आज जगामध्ये जर खरी लोकशाही कुठे नांदत असेल तर ती भारतामध्ये नांदते. तिथे सर्वपक्षीय विविधते विचाराची माणसंसुद्धा अशा वेळी एकत्रित येतात आणि एकसंघपणा आपला दाखवून देतात आणि एकता.